शक्ती मुक्ताबाई की जय. श्री गुरु वक्ते महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. अस्ति भाति प्रिय सिंधु में रूप जंजाल लखिते आत्मस्वरूप निज वै काल निहाल. हा, तर यद्यपि है ना, हेच ना रे. तर और पूर्वोक्त रीति से लक्षित लक्षण शब्द का योग अर्थ संभव नहीं. किती वेळ वाचलं रे किरण हे? तुरे शिवा तुरे तुरे ऋषी वाचलंच नाही. तुरे प्रसाद हा <laughs> वाचलं की नाही? नाही. पूर्वोक्त दोनों उदाहरण में शक्य का परंपरा संबंध तो मधुप और पुरुष में है. शक्याचा परंपरा संबंध आहे ना रे मधुपामध्ये आणि पुरुषामध्ये. हा, द्विरेफरवतीमध्ये शक्य कोण आहे? भ्रमरपद नाही, दोन र, त्याचा मधुपाशी परंपरा संबंध आहे. आणि सिंह देवदत्तामध्ये शक्य कोण आहे? सिंह, त्याचा पुरुषाशी श्रुताधिकांच्या द्वारा परंपरा संबंध आहे. तर और पूर्वोक्त रीतीसे लक्षित लक्षण शब्द का योग अर्थ संभव नाही. मग ते पाहिलं प्रयत्न करून तर तो योग अर्थ काही जुळत, लक्षिताची लक्षण एक तर लक्षितच ठरत नाही आणि तुष्यतु दुर्जन्याने लक्षित मांडलं तर पुढे लक्षणा ठरत नाही. म्हणजे थोडक्यात द्विरेफुरवती म्हणा किंवा सिंह देवदत्त या उदाहरणामध्ये लक्षित हे उदाहरण लक्षित लक्षणेत काही बसत नाही. तुम्ही म्हणाल त्या गंगायम घोषाचं काय, ते लक्षित लक्षणच नाही, ते केवळ लक्षणेचं उदाहरण आहे, त्याचा इथं विषय नाही. लक्षित लक्षणेचा विषय आहे. जाय रे जाय रे पायऱ्या ओरे मिळल्यावर ओरे रामानंद स्वामी हा काऊन लावलं. तर थोडक्यात विषय लक्षात आला का तुमच्या रे? जे लक्षित लक्षणेचे उदाहरण दिले, अजून तो विषय पूर्ण नाही झाला. का नाही झाला? कारण त्याची संगत लागली नाही ना. लक्षित लक्षणा या शब्दामध्ये तो बसला काय अजून नाही. मग काय करायचं? मग आता त्याला काय, जोपर्यंत केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत कोर्ट कचेरी चालूच राहणार, त्याला काही इलाज आहे? कळालं? तोपर्यंत चालूच राहणार आहे. मग आता आपण बी चालू ठेवू सुरू.
तर वक्षमान रीतिसे लक्षित लक्षणा शब्द का योग अर्थ षष्ठी समास मानिके शक्य का परंपरा संबंध ही संभवे है. आता षष्ठी तत्पुरुष समास केला, कसा? लक्षित लक्षणा लक्षितस्य, हा याच्यामध्ये आता कसं संभवतं? मानिके शक्य का परंपरा संबंध ही संभवे है, कसं बघा आता स्पष्टीकरण. यद्यपि वक्ता के तात्पर्य का विषय शक्य संबंधी लक्षित शब्द का अर्थ है. बरोबर. काय लक्षित शब्दाचा अर्थ? शक्याशी संबंधी पाहिजे आणि तो वक्तव्याच्या तात्पर्याचा विषय असं जे असेल त्याला लक्षित म्हणतात. जसं गंगापदाने तीर लक्षित आहे. गंगापदाने तीर काय आहे? लक्षित आहे. का? कारण तीराचा शक्याशी म्हणजे प्रवाहाशी संबंधही आहे आणि वक्त्याच्या तात्पर्याचा तो विषय. मासे किंवा दगड हे शक्याशी संबंधी आहेत, पण वक्त्याच्या तात्पर्याचा विषय तिथं संभवत नाही. म्हणून दगडाला किंवा माशाला आपल्याला लक्षित म्हणता येतं का? तीरालाच लक्षित म्हटलं. मग लक्षित शब्दाचा अर्थ काय झाला? वक्त्याच्या तात्पर्याचा विषय आणि बरोबर लक्षित शब्द का अर्थ आहे, बरोबर. पण आता काय करायचंय बरोबर? लक्षित लक्षणामध्ये लक्षितस्य लक्षणानं हा जो षष्ठी तत्पुरुष समास केला, मग षष्ठी तत्पुरुष समासामध्ये लक्षितस्यचा अर्थ काय झाला? वक्त्याच्या तात्पर्याचा विषय आणि शक्याशी एवढा ना. तर म्हणे तथापि याच्यात भागत्याग लक्षण आहे. लक्षित शब्दाचा अर्थ काय आहे सांग किरण? बरोबर ना? मग ते वक्त्याच्या तात्पर्याचा विषय काढून टाका. असं कसं का काढा? अरे त्याला बी भागत्याग लक्षण आहे. काही भागाचा त्याग करायचा, जसं तत् आणि त्वम मध्ये, तत्मध्ये आणि त्वम मध्ये आपण वाच्यार्थाचा त्याग केला आणि त्वमचं लक्षार्थ कुटस्थ आणि तमचं लक्ष तत्च लक्षार्थ ब्रह्म, या दोघांचा काय केला? अभेद केला. केली की नाही भागत्याग लक्षणा? विचारसागर शिकणाऱ्यांना कळत केली ना भागत्याग लक्षणा. तशी लक्षितस्यचा अर्थ काय? वक्त्याच्या तात्पर्याचा विषय आणि शक्याशी. तर मग आता वक्त्याच्या तात्पर्याचा विषय या भागाचा काय करा, मग काय राहिलं लक्षित शब्दाचा अर्थ? फक्त शक्याशी संबंध, त्याला काय म्हणतात? बरोबर, नाही ना, लक्षित नाही, लक्षित लक्षण नाही.
तथापि भाग त्याग लक्षणा से वक्तु तात्पर्य विषय इतना भाग त्यागी के इहा शक्य संबंधी लक्षित शब्द का अर्थ है तैस. हा, कळालं का मग आता लक्षित शब्दाचा अर्थ काय झाला मग आता? बरोबर. काय होता? एवढा होता, केवढा राहिला? का राहिला रे शिवम एवढा साकच फक्त? बरोबर. तिथं एका भागाचा त्याग केला. कोण्या भागाचा त्याग केला ऋषी? या भागाचा काय राहिलं फक्त? बरोबर. आपण एवढं व्यवहारामध्ये हे करतो, पण शक्याला किती किंमत आहे शास्त्रामध्ये पहा बरं. शक्याशी संबंध, शक्याशी संबंध, शक्याशी संबंध, किती किंमत आहे, मोल आहे, मोल. आमचं बी त्या खामगावच्या पुढे त्या चौकात झालता वा शक्याशी संबंध. परमेश्वरला विचारा. आणि कोण कोण होतं गाडीत? तू होता का ऋषी? आम्ही चाललो होतो पारखेडले. मग तू होता आणि तिकडे? नाही नाही नाही, संभाजी होता. बीडले कीर्तन नव्हतं, आम्ही गेलो त्याला घेऊन. मग तिथे दिला हात, झाला शक्यश बोलचाल सुरू होऊन गेली. मग काहीतरी द्या आता, हे बाया बिया संघ होते, म्हणलं यालाही मानतात ते अंधश्रद्धा, जसं ते त्याचा आशीर्वाद लागते आणि हे ते. मी न काढले 11 रुपये द्यायला. पैशाला हात नाही लावणार, पैसा नाही पाहिजे म्हणलं. मग काय अडचण आहे बस, हे तर नवीनच, हे तर शक्यच नाही. म्हणजे ते शक्य आहे पण हे शक्यच नाही की काय पैशाचे काही पाहिजे नाही म्हणून. माझा 11 रुपये घेतले हातातले, पण पहिले नाही म्हणले घेतले. मग त्या 1 रुपयाला अंदर टाकून त्या 10 रुपयाला असं असं ते स्पेशल घडी केली आणि असं करून थू थू फू फू केलं, आशीर्वाद. मग हातात नाही दिला, किंवा पाकिटात माझ्या हातानं ठेवून देतो म्हणे. मग पाकिटात ठेवतो म्हणजे मग मी ना बरोबर समजा डायरेक्ट पाकिट काढलं की पैसे मी या बाजून ठेवतो नाही म्हणे त्या बाजून, म्हणजे माया पैसे तिनं अख्खेचे अख्खे होरपले असते. हिच्या काही लक्षात येईना, मी म्हणून पैसेच नाही माझ्याजवळ, एवढेच आहे. हे मागून म्हणते हा असे कसं 5000 रुपये आहेत ना द्याल परमेश्वर महाराज खिशात आहेत ते. परमेश्वर म्हणलं तू गपचूप नाही ना आहेत ना, मी दिले परमेश्वर मग खाऊ परमेश्वर महाराज. परमेश्वर महाराजच्या बी लक्षात आलं ते की हे काढणं शक्यच नाही, कारण की शक्य आहे.
हा, मग त्यानं काढलं दूर मी दाखव माझ्याजवळ ते तू. मग त्याचे घेतले मी ते पैसे दाबून ठेवले. मग ठेव म्हणलं याच्यात. मग हालूडोलं करत जाय म्हणलं का पागल समज आहे. ते 11 रुपये बी घेऊन टाकले आणि काहीच दिलं नाही. असा आमचा झाला होता शक्याशी संबंध. ती म्हणजे असं काय 5000 रुपये दिले परमेश्वर आहे का परमेश्वर म्हणलं दाखवा. तर हा, तर तसे लक्षित, हा आता लक्षित शब्दाचा अर्थ कळाला का मग? शक्य संबंध याला काय म्हणतात? लक्षित. असा अर्थ भागत्याग लक्षणेने झाला, नाहीतर तो काय होता? एवढा कशाचा अर्थ होता हा? लक्षित लक्षण कोण म्हणला? अक्षय म्हणला. माझं ऐकत चुकलं, असंही शक्य होऊ शकतं. चला, तैसे लक्षणा शब्द का अर्थ. आता बघा, आता लक्षणा शब्दाचा अर्थ बी काय होते? लक्षणा शब्दाचा अर्थ शक्य संबंध है. लक्षणा शब्द का अर्थ भी शक्य संबंध है. लक्षणा शब्दाचा अर्थ काय झाला? शक्य संबंध. लक्षणा शब्दाचा अर्थ काय झाला बोला? शक्य. याच्यात बी भागत्याग लक्षणा करायचं, शक्य काढून टाकायचं. मग काय अर्थ राहिला फक्त? संबंध. मग लक्षित लक्षणा शब्दाचा अर्थ काय झाला? शक्य संबंधाशी संबंध, है ना? शक्य संबंधी त्याच्याशी संबंध. कारण तात्पर्याचा विषय काढलं आणि लक्षणा म्हणजे शक्याशी संबंध, तर भागत्याग लक्षण नाही, त्यातला कोणता शब्द काढला मग तो राहिला संबंध. मागचा काय राहिला होता? शक्य संबंध. मग लक्षित लक्षणाचा अर्थ काय झाला? शक्य संबंधाशी, एवढाच राहिला. तामे शक्य भाग त्यागिके भाग त्याग लक्षणाशे संबंध मात्र लक्षणा शब्द का अर्थ है. मग लक्षणा शब्दाचा अर्थ शक्य संबंध असा न घेता फक्त काय घ्यायचा? यातई लक्षित कहिये शक्य संबंधी की लक्षणा कहिये संबंध, लक्षित लक्षणा शब्द का अर्थ होवे है. कळालं का मग? लक्षित लक्षणा शब्दाचा अर्थ काय झाला मग? शक्य संबंधीशी संबंध. इस रीति से शक्य संबंधी का संबंध लक्षित लक्षणा शब्द से योग वृत्ति से ही सिद्ध होवे है. कळालं का? लक्षितस्य लक्षणा लक्षित लक्षण, पण लक्षित शब्दातही भागत्याग लक्षणा केली, लक्षणा शब्दातही, आणि अर्थ निघाला शक्य संबंधी त्याच्याशी संबंध, त्याला म्हणतात. ओके, असा अर्थ निघाला. मग आता अथवा हा आता दुसरा अर्थ इथून. आता इथं काय करायचं आहे? आता तृतीय तत्पुरुष समास करायचा आहे. माझ्याकडे लक्ष द्या. षष्ठी तत्पुरुष समास केला आपण. पान नंबर 58 वर एका दुरी तिरी चौरी पंजी छक्का 9 नंबरची ओळ, 58 पान नंबर 9 नंबरची ओळ दिसली सर्वांना? काय? लक्षितस्य भ्रमरपदस्य लक्षणा लक्षित लक्षणा इस रीतीचे षष्ठी समास. इथं एक आगा टाकायचा. आता हा दोन अथवा पासून इथं दोन, इथं दोन. आता म्हणजे काय रे, ते षष्ठी तत्पुरुष समास मानून लक्षित लक्षणा शब्दाचा अर्थ स्पष्ट केला. आता तृतीय तत्पुरुष समास मानून लक्षित लक्षणा शब्दाचा अर्थ करतात. आणि विशेष पूर्व यात थोडा लाघव आहे. काय लाघव आहे? आपण तिथं लक्षित आणि लक्षणा ऐकताय सगळं जण, लक्षित आणि लक्षणा इथं दोन्ही पदाच्या अर्थामध्ये भागत्याग लक्षणा केली. तृतीय तत्पुरुष समास केला तर फक्त एकाच पदात भागत्याग लक्षणा करायला लागते. मग कोणतं परवडन? दोन ठिकाणी डोकं ठोकणं की एका ठिकाणी परवडेल? मग एक असा अर्थ काढतील कर्मधारयाने, खालून 1 2 3 4 5वी ओळ बघा, कर्मधारय शब्द दिसते का? तो तिसरा चालू होऊन जाईल. तर इथं असा अर्थ काढतील की कोण्याच पदामध्ये भागत्याग लक्षणा करण्याचं बघा आता. अथवा लक्षित शब्द की तो शक्य संबंधी में भागत्याग लक्षणा है. कळालं काय? लक्षित शब्दाची शक्य संबंधीमध्ये भागत्याग लक्षण आहे. का भागत्याग लक्षण आहे? कारण वक्त्याच्या तात्पर्याचा विषय हे काढलंच ना, त्यामुळे मग इथं भागत्याग लक्षणं झाली ना. पण लक्षणा शब्दाचा अर्थ काय होते रे? हा, रामकृष्ण हरी महाराजजी बोला.
तुम्ही इथे किती वाजेपर्यंत पोहोचणार आहे?
हा, आता काय माहित बुवा.
तर अथवा लक्षित शब्द की तो शक्य संबंध में भागत्याग लक्षणा है. आणि लक्षणा संबंधामध्ये आपण भागत्याग लक्षणा केली ना, त्यातला शक्य शब्द काढला होता आणि फक्त काय ठेवला होता. तर इथं लक्षणा शब्द का शक्य संबंधही अर्थ तृतीय तत्पुरुष समासामध्ये, म्हणजे लक्षित पदामध्ये भागत्याग लक्षणा केली पण लक्षणा पदामध्ये भागत्याग लक्षणा केली नाही. म्हणजे शक्य संबंधीच्या शक्य संबंध त्याला म्हणायचं लक्षित लक्षणा, असा अर्थ निघेल. शक्य संबंध हे अर्थ आहे. ताकी संबंध मात्र में लक्षणा नाही, म्हणजे केवळ संबंध शब्दात लक्षणा केली का भागत्याग लक्षणा नाही. मग पूर्ण लक्षणा शब्दाचा पूर्ण अर्थ घेतला, कोणता? शक्य संबंध. और किती वेळ झाला रे पोरा? और लक्षितेन लक्षणा लक्षित लक्षणा, इस रीति से तृतीया समास माने इष्ट अर्थ की सिद्धी होवे है. जो अर्थ आता सांगितला आपण कोणता? लक्षित पदामध्ये भागत्याग लक्षणा करायची पण लक्षणामध्ये करायची नाही, तर तो तृतीय तत्पुरुष समासाने अर्थ निघतो. कसा निघतो बघा. लक्षितेन कहिये शक्य संबंधी द्वारा. लक्षितेनचा अर्थ काय बोलायचा? शक्य संबंधी जे असेल. द्वारा कुठून आणलं? अरे तृतीय तत्पुरुष समास आहे ना, मग तृतीयचे प्रत्यय आहेत ने ई सी कडून द्वारा. लक्षितेन कहिये शक्य संबंधी द्वारा. लक्षणा कहिये शक्य का संबंध. लक्षित लक्षणा शब्द का अर्थ आहे शक्य संबंधीच्या द्वारा शक्याचा संबंध. <laughs> किती मस्त अर्थ सिद्धी झाली पहा. शक्य संबंधीच्या द्वारा शक्याचा संबंध, काही नवीन नाही, ते असतेच.
शक्य संबंधीच्या द्वारा, जसं आता तुम्हाला सांगतो मी, येईल पुढे उदाहरण बघू. बघा ऐका, शक्य कोण? दोन र. शक्य कोण? शक्य संबंध, हा शक्य संबंधी द्वारा म्हणजे शक्य संबंध, शक्य कोण? दोन र. त्याचा संबंध कोण? भ्रमर. शक्य संबंधी कोण झाला? भ्रमरपद. त्याच्याद्वारा, त्याच्याद्वारा शक्याशी म्हणजे दोन रशी संबंध आहे की नाही भृंग्याचा? झालं की मग शक्य संबंधी द्वारा शक्याचा संबंध, त्याला म्हणतात लक्षितेन लक्ष. द्वारा आलं ना म्हणजे तृतीय आलं. तुम्ही म्हणाला तृतीय तत्पुरुष समास फक्त शब्द वापरायचा, पण त्याची प्रतीती कुठे आहे? तर शक्य संबंधीच्या द्वारा ही त्याची प्रतीती आहे. चोरून चोरून जांभळ्या देऊन राहिला. लक्षित लक्षण शब्द का अर्थ आहे? शक्य का संबंध कहू साक्षात होय. हा, आता शक्याचा संबंध कसा आहे हे काही सांगता येत. शक्याचा संबंध कसा येऊ शकतो? रेल्वेत येऊ शकतो, म्हणजे प्रसिद्ध ठिकाण आहे की नाही, रेल्वे, टोल नाका, हे असे कुठेही संबंध येऊ शकतो. बाबा किरण लग त्याच्याकडे एवढं काय पाहिजे तुमचा आलता का शक्य अशी संबंध? लगेच त्यांना हो ना वाकडं करून शक्य का संबंध कहू साक्षात होवे. हा, कहू शक्य संबंधी द्वारा शक्य का संबंध होवे. शक्याचा संबंध कधी कधी साक्षात असेल तर कधी तो शक्य संबंधीच्या द्वारा. आता बघा उदाहरण, द्विरेफो इत्यादी स्थान में द्विरेफ पद का शक्य कोण आहे? दोन रेफ. तिनका मधुपसे, मधुपसे साक्षात संबंध नाही. दोन रचा पुरोहो भृंग्याशी साक्षात संबंध नाही ना, तो भ्रमर पदाच्या द्वारा आहे. जेवढ्यांजवळ ग्रंथ आहे तेवढ्यांना कळून राहिला माझं बोलणं. कृष्णा कळालं का? सांग बरं. याचा द्वितीय षष्ठ्यांश सिद्ध करून देशील बुवा. माझा हा स्वभाव आहे. आता मी समजा त्याला त्या विषयावर बोलायला लागलो, मी पुन्हा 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 बोलतो. म्हणून मग मी ना ती नियम करायला की बा कोणी कोणाला चीड बोलतं मला सांगायचं, कारण मला माहिती आहे मी एखाद्याच्या ध्यानात मी लय वेळ बोलतो. कोणत्याही विषयाला मी चिटकलो की लय बेकार चिटकून जातो मी. आता मला भीती वाटून राहिली, मी पक्वा झाले चिटकून नाही, खरं भीती वाटून राहिली. मी तब्येती बिघडली, मी 2 महिन्यात कीर्तनात वाजवीन पक्वा. तसं व्हायला नाही पाहिजे.
आणि ते गरजेनुसार होऊ शकते. काही दुकान जर मी त्या नादी लागलो तर लय बेकार कार्यक्रम. मी उन्हाळ्याची सुट्टी 2 महिने, दिवाळीची सुट्टी 20 दिवस, तो असा भूत झोंबल्यावर लागेल त्याच्या मागे एक दिवस व्हायला नाही पाहिजे. पण तसं. इत्यादि स्थान में द्विरेफ पद का शक्य जो दो रेफ तिनका मधुप से साक्षात संबंध नहीं, त्याचा साक्षात संबंध नाही, किंतु शक्य संबंधी भ्रमर पद है. शक्य संबंधी कोण आहे बोला? भ्रमर पद है. शक्याशी संबंधी कोण आहे? भ्रमर पद आहे. आणि तिसका संबंधी मधुप आहे. मग आहे ना, भ्रमर पदाचं वाच्य आहे ना मधुप, म्हणजे मग शक्य डायरेक्ट आला का शक्याचा संबंध कशाच्या तरी द्वारा आला, भ्रमर पदाच्या द्वारा. या ते द्विरेप पद का शक्य जो दोरे तिनका भ्रमर पद द्वारा मधुप से संबंध है. तैसे आता दुसऱ्या उदाहरणात बघा, सिंह शब्द के शक्य के संबंधी सिंह वृत्ती जे श्रुतादिक, जो श्रुतादिक सिंह वृत्ती, सिंह वृत्ती जो श्रुतादिक गुण, सिंह वृत्ती जो श्रुतादिक गुण, तीनों द्वारा सिंह शब्द के शक्य का संबंधी श्रुतादिक गुण विशिष्ट संबंध करा नुसता, शक्य का संबंध श्रुतादि गुण विशिष्ट पुरुष में है, पुरुष में है. कळाला की नाही? काय मी त्याचा अर्थ? जसा तिथं परंपरा संबंध दाखवला शक्याचा म्हणजे दोन रचा भ्रमरपदाच्या द्वारा, तसं इथं सिंह शब्दाचं शक्य कोण? सिंह, त्याचा पुरुषाशी श्रुतादी गुणांच्या द्वारा संबंध दाखव. फक्त ते शब्द जरा अटपटे वाटतात आणि यांना मित्र बनवणं हाच एक इलाज आहे. हे इतके जवळचे झाले पाहिजेत आपले शब्द की जसं मित्राशी बोलता चालता व्यवहार करताना आपल्याला काही असं वाटत नाही, सहज बोलतो, तर तशी त्यांची सहजता निर्माण झाली पाहिजे. आणि ती फक्त होईल अभ्यासात. एकदा तुम्हाला किती कळलं म्हणून तुम्ही त्यातले प्लेअर नाही बनू शकत, खेळू नाही शकत, त्यात मजा नाही मारू शकत तुम्ही. त्यात उलट्या उड्या मारण्यासाठी तुम्हाला काय लागेल? त्याचा अभ्यास लागेल, खूप खूप तयारी लागेल. आता किती मोठं वाक्य वाटते असं वाकडन तिकडन, भाव काय आहे फक्त सिंह शब्दात जसं द्विरेफ पदाचं शक्य त्या दोन रचा भ्रमर पदाद्वारा भृंग्याशी संबंध आहे, तसं सिंह शब्दाचं वाच्य सिंह, त्या सिंहाचा शूरतादी गुणांच्या द्वारा पुरुषाशी संबंध आहे. कळालं? शक्याचा परंपरा संबंध सिद्ध झाला. एका ठिकाणी भ्रमर पदाद्वारा आणि एका ठिकाणी शूरतादी गुण.
श्रुतादि गुण तीन द्वारा लक्षणा कहिए, सिंह शब्द के शक्य का संबंध पुरुष में है. सिंह शब्द के शक्य का संबंध पुरुष में है. कळालं मग? सिंह शब्दाचं शक्य कोण? कोण रे ऋषी सिंह शब्दाचं शक्य? बरोबर, त्याचा श्रुतादी गुणाच्या द्वारा पुरुषाशी संबंध आहे. असं एकदम ओके उत्तर दिलं कोणी, माझ्या जीव लय बढिया थंड थंडागार पडतो एकदम. अभ्यास करायला पाहिजे मन लावून रे. तो व्हिडिओ मी पुरा समजून सांगतो तुम्हाला. काही जणाची नाही मनाची, काही चार दोन जण तर सुधरतील. किती बढिया आहे ते दोन चार वाक्यच. काय रे, काय वाक्य बोललो आपण पहिलं? काय? सफलता ही बक्षीस नाही, हे अभ्यासाने मिळते. पण अभ्यास सुद्धा आपला कोण लागल? ऑपरेटर. आपण जर अभ्यासाचा ऑपरेटर असलो तर मग काय, मग आपण जसं म्हणू तसं. मग आपण म्हणतोच अभ्यासाले, इथं जरा बोर होऊन राहिलं, तुरीत जाऊ, तुरीत जाऊ, इथं बोर होऊन राहिलं, मस्त स्टाईल, फरशी, टेक्याले टुक्याले बढिया, मग इथं बोर होऊन राहिलं, कुठे जाऊ? अरे भैया तुला इथं बोर नाही होऊन राहिलं, इथं तुझ्यावर नजर ठेवणार आहे, तुला इथे चोरी नाही करतायत अभ्यासाची. पण तुरीत गेलं की चोरी करतायत अभ्यासाची. अजून शेंगा नाही आल्या, त्या चोरीचं मी म्हणून नाही राहिलो, पण अभ्यासाची चोरी नाही करतायत इथं. इथं असं ठरलं, हा पाहून राहिला माझ्याकडे, म्हणून काय हा अभ्यास नाही करत, असाच बसेल आहे. आपल्या पाठाचा एखादा म्हणू शकतो. तुरीत गेलं की इतका बदमाश आहे ना आपला जीव. आपण जर ऑपरेटर आहे अभ्यासाचं तर असं वाटते की समजा आता शिवमन मी मित्र आहे बा, हा आठी अभ्यास करते का, मी तुरीत जाऊन याच्यापेक्षा जास्त करतो. इतकं मन बेकार आहे. समजून सांगायला असं समजून सांगते कसं की मी तुरीत जाऊन याच्यापेक्षा जास्त करतो, तटी जाऊन जास्त करतो ज्या नावाने जातो आणि डिपॉझिट जपतो. जे एवढं अटी करणार होता तेही नाही करत. मग शिवमपेक्षा जास्त तुरीत जाऊन करतं. बरं, तुरीत तर काही शिवमच्या बुद्धीचं बटन नाही की ते दाबून तू बंद करणार आहे. विषय तर तुझाच आहे ना फक्त. मग तुझाच विषय आहे तर तुरीतला काय विषय? मी तुरीत जाण्याचा निषेध नाही करू राहिलो. हा, तिथं जाऊन न करण्याची वृत्ती होत असेल तर, जर तुम्ही तिथं खरोखर इमानदारीने करत असाल, अभ्यास जर तुम्हाला ऑपरेट करत असेल तर मग मला काही म्हणणं नाही. पण एक मनाच्या बनवण्याच्या पद्धती सांगतो. काय तू नामदेव महाराजचा अभंग? चोरटा बाप चोरटा त्याचा.
ओसगावीचा हनुमंत खोटा. तो हनुमंत म्हणजे काय म्हणच की नाही, तो हनुमंत खोटा आहे बरोबर. कुठे जिथं जाल तिथं फसवते. श्रुतादि गुण तीन द्वारा लक्षणा कये सिंह शब्द के शक्य का संबंध पुरुष में है. षष्ठी समास माने तो बघा आता षष्ठी तत्पुरुष समास केला पोरं तर लक्षित आणि लक्षणा दोघांमध्ये भागत्याग लक्षणा केली. आणि तृतीया तत्पुरुष समास केला तर फक्त लक्षित शब्दाच्या अर्थामध्येच वक्तु तात्पर्याचा विषय काढावा लागला. म्हणजे फक्त भागत्याग लक्षणा लक्षित पदात केली, लक्षणा पदाचा जो अर्थ आहे शक्य संबंध त्यात भागत्याग लक्षणा करावी लागली नाही, कमी झालं. षष्ठी समास माने तो लक्षित शब्द और लक्षणा शब्द में भागत्याग लक्षणा मानी है. और तृतीया समास माने तो लक्षणा शब्द का मुख्य अर्थ रहे है एक लक्षित शब्द में भागत्याग लक्षणा मान्य होवे है. कळालं का? झालं का हे कळालं तुम्हाला? षष्ठी तत्पुरुष समासामध्ये दोघांमध्ये भागत्याग लक्षणा केली आणि कर्मधारामध्ये मात्र फक्त लक्षित शब्दाच्या अर्थामध्ये भागत्याग लक्षणा केली. लक्षणा शब्दात तशी भागत्याग लक्षणा करायचं काम पडलं नाही. आलं लक्षात? आता तिसरा नंबर सुरू होते, तो उद्या बघू. ओम.